श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून श्री अमोलक ऋषीजी महाराजांनी कड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची गंगा आणली. त्यामुळे या भागातील अनेक शेतकरी, कष्टकरी, ऊस तोडणी कामगार आणि गोरगरीब मुले शिकली आणि त्यांचे उज्ज्वल भविष्य घडलं. या संस्थेनं 100 वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण केलेली आहे आणि या संस्थेचा शताब्दी महोत्सव आज या ठिकाणी साजरा होतोय. त्याबद्दल मी या संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो, अशा शब्दात आमदार सुरेशआण्णा धस यांनी शुभेच्छा दिल्या. श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त गांधी महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित वार्षिक स्नेह संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष योगेश शेठ भंडारी, कांतीलाल चनोदिया, गोकुळदास मेहर, अनिल झाडमुथा, बिपिन भंडारी, हेमंत पोखरणा, डॉक्टर महेंद्र पटवा, डॉक्टर उमेश गांधी, विश्वस्त बाबूलाल भंडारी, प्रफुल्ल पोखरणा, संजय मेहर, संतोष भंडारी, संतोष गांधी, संजय भंडारी, अजय चोरबोले, प्रमोद भळगट, योगेश तनोदिया, ललित कटारिया, सरपंच युवराज पाटील, रमजान तांबोळी, अनिल ढोबळे, गांधी विद्यालयाचे माजी विद्यार्थी न्यायाधीश प्रितेश भंडारी, प्राचार्य शाकीर शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या स्नेह संमेलनात लहान लहान बालकांनी डोळ्यांचे पारणे फेडणारे गीते सादर केले व गीतांवर चांगला ठेका धरत नृत्य सादर केले. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, kada Ashti.
Joshi madam mic द्या. महामुनी मॅडम.